लाडक्या बाप्पाचे झटकन असे उकडीचे मोदक.
नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने गणपती बाप्पाचे आवड आवडीचे मोदक, ते पण उकडीचे मोदक. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी तांदळाचं पीठ आहे, खसखस आहे थोडीशी, एक चमचा तूप आहे, चवीनुसार मीठ आहे, गुळ आहे अर्धी वाटीलाही कमी आणि केशर आहे. तर चला सर्वप्रथम आपण पीठ तयार करून घेऊया. पीठ तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी एक कढई घेतलेली आहे, ती गॅसवरती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं आपण तूप घालून घेणार आहोत, अगदी थोडंसं घालून घेणार आहे. आणि आता जेणेकरून आपल्या पिठाला छान असा मऊसरपणा येईल. आता आपण त्यामध्ये आपण जेवढं एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि याला उकळी आली की आपण त्यामध्ये आपलं तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकाल आपलं पाणी हे कमी असल्यामुळं लगेचच आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपलं तांदळाचं पीठ, असं जेणेकरून गोळे होणार नाही अशा प्रकारे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकाल गॅस कम कमी करायचा आहे आणि पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मला या ठिकाणी एक वाटी पाण्यासाठी अर्धी वाटीच पीठ लागलेलं आहे तांदळाचं. आता मी ते छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला पाच मिनिट झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपले पाच मिनिट झालेले आहे आणि आपल्या पिठाला वाफ बसलेली आहे. आता आपण गरम आहे तेच हे पीठ छानपैकी मऊ करून घेऊ. तर या ठिकाणी मी पीठ घेतलेलं आहे, पीठ गरमच आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल वापरून त्या ठिकाणी त्याला मऊ करून घेणार आहोत. थोडंसं पीठ गरमच आहे तेच त्याला मऊ करून घ्यायचं आहे छानपैकी, असं जेणेकरून आपले मोदक असे त्याला फाटणार नाही आहे किंवा तडे जाणार नाही. खूप गरम आहे पीठ आणि थंड झालं तर ते कडक होईल, त्यामुळं गरम गरमच त्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मी या ठिकाणी मऊ करून झालेलं आहे. आता यावरती आपण एक ओलं करून उपरणं ठेवू, जेणेकरून ते कडक होणार नाही. आता अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे पीठ, तोपर्यंत आपण सारण तयार करू. मी या ठिकाणी सारण तयार करण्यासाठी एक कढई गरम करून घेत घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं तूप वापरणार आहोत आणि त्यानंतर छानपैकी आपण आपलं सारण तयार करणार आहोत. आता यामध्ये आपण घालून घेऊया आपली खसखस थोडीशी. छानपैकी खसखस ही फास्ट भाजत असते आणि लगेचच आपलं एक वाटी खोबरं आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये घालून घेऊया आपला गूळ अर्धी वाटी. आता गूळ विरघळला की आपण लगेचच गॅस बंद करून घेऊया आणि आपले मोदक रेडी करू. त्याला थोडंसं पाण्याचा शिपका दिला तरी काय हरकत नाही, जेणेकरून असं कडकपणा त्याला येणार नाही. अगदी थोडंसं आपण या ठिकाणी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून आपल्या सारणाला असा मऊसूतपणा येईल, असं कडक होणार नाही. तर पाच एक मिनिटामध्ये आपलं गूळ वितळून सारण रेडी होणार आहे. आपलं गूळ आहे तो छानपैकी आपल्या सारणामध्ये वितळलेला आहे बघा, आणि आपलं सारण असं मऊसूत या ठिकाणी तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि सारण थंड झालं की आपण मोदक तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकाल आपलं पीठ पण छानपैकी मऊसूत या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर आपलं सारण पण थंड झालेलं आहे. हा मी या ठिकाणी मोदक बनवण्याचा साचा घेतलेला आहे, त्याला आतमधून तेल लावून घेतलेलं आहे. आता काय करूया, असा छोटासा गोळा तयार करायचा आहे आणि आपल्या साच्यामध्ये टाकून द्यायचा आहे अशा प्रकारे.
आणि सर्व बाजूंनी असं त्यावरती लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी मधोमध आपलं सारण भरण्यासाठी आपल्या सा साच्यामध्ये जागा केलेली आहे. आता त्यामध्ये आपण जे जितकं बसेल तितकं सारण भरून घेऊया आणि त्यानंतर त्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता सारण भरलेलं आहे. यापेक्षाही मोठा बाजारामध्ये साचा भेटतो, पण मला मीडियमच आवडतो म्हणून मी हा साचा घेतलेला आहे. अशा प्रकारे मी साच्यामध्ये आपलं पाठीमागच्या साईडने पण सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण बघू आपला मोदक कसा झालाय. वाव, बघू शकाल छानपैकी आपला मोदक या ठिकाणी रेडी झालेला आहे. असे सर्व मोदक आपण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी मी मोदक तयार करून घेतलेले आहे साच्याच्या साहाय्याने. आता त्यावरती एक एक काडी आपण केशर लावून घेऊया त्याला. अशा प्रकारे सर्व मोदकला आपण केशर लावून घेणार आहोत. बघू शकाल मी सर्व मोदकांना या ठिकाणी केशराचे काडे लावून घेतलेले आहे. तर चला आपण आता त्या ते उकडण्यासाठी तयार करूया. मोदक उकडण्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे आपली, जे आपण डाळ पुरण तयार करण्यासाठी निथळून घेतो ते, आणि त्याला एक उपरणं साईडने बांधलेलं आहे जेणेकरून आपले मोदक त्याला चिकटणार नाही. आता आपण आपले सर्व मोदक यामध्ये छानपैकी उकडण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिट मंद आचेवरती त्याला उकडून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मोदक या ठिकाणी खाण्यासाठी रेडी होणार आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचे तसेही लहान मुलांच्या आवडीचे, त्याचबरोबर मोठ्या मोठ्यांच्या पण आवडीचे हे मोदक असतात. सर्वांनाच हे उकडीचे मोदक खूप आवडतात. तुम्ही पण गणपती बाप्पाला असे मोदक तयार करून बघा आणि मला पण सांगा तुमचे मोदक कसे झाले ते. खूप छान असा स्मेल आपल्या सारणाचा त्या अगोदर मी जेव्हा सारण केलं तेव्हा येत होता, त्याचबरोबर आपले मोदक पण या ठिकाणी छानपैकी रेडी आहे.
अशा प्रकारे आता आपण यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट छानपैकी उकडून देणार आहोत. आपले पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. बघूया आपले मोदक रेडी झाले की नाही. वाव, तर छानपैकी आपले मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे. बघू शकाल, खूप छानपैकी रंग त्याचबरोबर स्मेल आपल्या मोदकांचा येत आहे. तर चला आता आपण सर्वप्रथम बाप्पांना नैवेद्य ठेवून त्याचा आस्वाद घेऊया. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे आवडीचे मोदक. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या मोदकांचा आस्वाद तुम्ही या ठिकाणी तूप टाकून घेऊ शकता.
तर आपण मोदकवरती थोडंसं तूप ॲड करून या ठिकाणी गणपती बाप्पासाठी नैवेद्य ठेवणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला एक मोदक कापून दाखवते. मधोमध बघू शकाल, हे बघा, छानपैकी दोन भाग झालेले आहे आपल्या मोदकाचे. तुम्ही पण नक्की असा मोदक ट्राय करून बघा. Thank you so much for watching this video.